नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहूया कर्मचाऱ्यांचे विविध थकीत देयके दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत अदा करण्याबाबत परिपत्रक निर्गमित दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. थकीत वेतन अदा करण्याबाबत शिक्षण संचालनालयमार्फत दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहेत की थकीत वेतन देयके हे शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. शालार्थ प्रणाली सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये थकीत देयके ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने शालार्थ प्रणालीवर थकीत देयके सादर करण्यास सूचित करण्यात आले आहेत. यामध्ये नमूद करण्यात आले आहेत की अनुदानाची देयके योग्यरित्या तपासल्यानंतर मंजूर करण्यात आलेले थकीत देयके अपलोड करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सदर प्रलंबित थकीत देयके भरण्याची जबाबदारी ही संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांची असणार आहे. थकीत देयकामध्ये वैयक्तिक मान्यता, वरिष्ठ श्रेणी, न्यायालयीन आदेश, अनुदानाअभावी थकीत देयके इत्यादींचा समावेश असणार आहे. यामध्ये केवळ एक ते सहा वर्षे व सहा वर्षापेक्षा जास्त कालावधी असणारे देयके दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.